आज ना टिफिनसाठी कारलं स्पेशल आहे, म्हणजे कारल्याची भाजीसुद्धा आहे आणि भरपूर जणींना ही रेसिपी हवी होती, जे की मी एकदा पोस्ट केलं होतं की कारलं फ्राय मी बनवलेलं आहे, खूप छान लागतं एकदम स्टार्टरसारखं आणि खाऊन वगैरे दाखवलेलं, तर भरपूर जणींना हवी होती. तर बघा इथे मीडियम साईजचे कारले घेतलेले आहेत मी, जास्त मोठे पण नाही घेतले, जास्त छोटे पण नाही, जर आपल्या आवडीनुसार आपण घेऊ शकतो. तर इथे मी मीडियम साईज घेतलेले आहेत आणि 4 कट मारलेले आहेत. पूर्ण कट म्हणजे पूर्ण कट करून घेतलं नाही आहे, फक्त कट मारलेत बघा. आणि त्यातला फक्त बिया काढलेल्या आहेत, धुवून आधी घेतलेले आहेत कारली. त्याच्यानंतर ना चाळणीवरती कारले ठेवलेत आणि थोडं ना मीठ चोळले त्यांना आतून बाहेरून वगैरे. आणि आता ह्या कारल्यांना ना मीडियम टू स्लो गॅसवरती ना फक्त 5 मिनटं वाफवून घ्यायचे, जास्त वेळ लागत नाही कारल्याला शिजायला वाफवायला. तर इथे 5 मिनिटांनी मी चेक करते बघा इथे, तर सुरीने सुद्धा चेक करून दाखवते, मस्तपैकी सॉफ्ट अशी कारले शिजलेली आहेत. तर साईडला ठेवायचे तोपर्यंत ना जसं मच्छी फ्रायसाठी किंवा बटाट्याचे काचरे वगैरे, बटाट्याची काप फ्राय करतो त्याच्यासाठी आपण घेतो ना रवा, तो रवा घ्यायचा आहे अंदाजे आणि थोडेसं 2 चमचे तांदळाचं पीठ क्रिस्पनेससाठी, 1 चमचा लाल तिखट घेतलेले आहे, काश्मीरी मिर्च अर्धा चमचा लाल तिखट म्हणजे तिखटपणासाठी घेतले आणि काश्मीरी मिरची घेतलेली आहे, थोडंसं धना पावडर आणि हळद आणि चवीनुसार मीठ. आणि कारलं म्हणजे पूर्ण रव्यामध्ये घोळवून घेतलेलं आहे, पॅन ठेवलेलं आहे साईडलाच आणि कारले फ्राय करून घेतलेले, शॅलो फ्राय केलेले आहेत, अलटून पलटून क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. एकदम सोपी रेसिपी आहे, ट्राय करा तुम्हीसुद्धा आणि रिव्ह्यू द्या नक्की मला. तर इथे माझं टिफिनसुद्धा रेडी झालेलं आहे, त्याच्यामध्ये आहे कारलं फ्राय आणि कारल्याची भाजीसुद्धा आहे, अजिबात कडू होत नाही. राईस बनवलेला, मटर राईस बनवलेला आहे आणि हे स्नॅक्स आहे ना गव्हाचं बनवलेलं आहे, याचा फुल व्हिडिओ मी शूट केलेला आहे, लवकरच अपलोड <laughs> करते मी. काय आहे ना थोडं कामांमुळे वेळसुद्धा नाही भेटत आहे.
तर रेग्युलरप्रमाणेच मी माझी घरातली सर्व कामे आवरून टिफिन वगैरे पॅक करून निघालेली आहे, नेहमीपेक्षा लवकर निघालेली आहे. आणि एवढं टेन्शन येतं ना की प्रश्न मला खूप मोठा पडतो, म्हणजे एक्सप्रेशन कळतच असतील, ट्रेनमध्ये चढायचं कसं, जेव्हा लवकर निघते ना तेव्हा हाच प्रश्न असतो. चला मग माझा मिनी ब्लॉग इथे सेंड होतो आहे, नक्की आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, बाय.
आज ना टिफिनसाठी कारलं स्पेशल आहे, म्हणजे कारल्याची भाजीसुद्धा आहे आणि भरपूर जणींना ही रेसिपी हवी होती, जे की मी एकदा पोस्ट केलं होतं की कारलं फ्राय मी बनवलेलं आहे, खूप छान लागतं एकदम स्टार्टरसारखं आणि खाऊन वगैरे दाखवलेलं, तर भरपूर जणींना हवी होती. तर बघा इथे मीडियम साईजचे कारले घेतलेले आहेत मी, जास्त मोठे पण नाही घेतले, जास्त छोटे पण नाही, जर आपल्या आवडीनुसार आपण घेऊ शकतो. तर इथे मी मीडियम साईज घेतलेले आहेत आणि 4 कट मारलेले आहेत. पूर्ण कट म्हणजे